फक्त शेतीच्या जीवावरती त्या काळामध्ये पन्नास हजार रुपयांचं कर्ज फेडल होत का आयुष्य कसं असत हे माझ्या कुटुंबामध्ये आम्ही बघितलेलं आहे आज गावगाड्यामध्ये फिरताना आम्ही खाली जाऊन बघतोय शाळेची फी भरायला पैसे राहीत कॉलेजची फी भरायला पैसे भर एखादी सरकारची योजना व्हावी मग आमची फी भरली जावी ही अपेक्षा आपली पोरा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये घातली तर चांगली शिकतील ही बाबडी अपेक्षा शेतकऱ्याची असते बच्चू भाऊ ज्या शाळेमध्ये शेतकऱ्याची पोरा शिकतात त्या गावगाड्यातल्या शाळांची आज अवस्था काय आहे आम्ही मागणी करतोय शेतकऱ्याचा कल्पना त्याला कारणच आहेत की आम्हाला सुख समाधानाचं आयुष्य नाही जे आयुष्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जगण्याचा अधिकार दिलाय ते आयुष्यात जगण्याचा अधिकार आपल्याला आहे का नाही पण ते आयुष्यात जगण्याचा अधिकार शासनाच्या धोरणांमधून बघायला मिळत नाही मी आज या ठिकाणी येत असताना बऱ्याच ठिकाणीहून मला फोन आले काही लोकांनी मला बच्चू भाऊ थांबवण्याचा प्रयत्न केला कि बच्चू भाऊ देखील मंत्री होते त्या काळात त्यांनी काय केलं असा सवाल मला त्यांनी केला मी त्यांना सांगितलं पंजाबच्या सीमेवरती तिथल्या शेतकरी दिल्लीच्या सीमेवरती येऊन आंदोलन करत होता संपूर्ण देशामध्ये शेतकऱ्यांच्या मांडीला मांडी लावून शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून एकमेव मंत्री ज्या शेतकऱ्यांबंधू बरोबर आंदोलनामध्ये मिसळला त्या मंत्र्याचं नाव बच्चूभाऊ कडू होतं ज्या माणसाचा हेतू प्रामाणिक आहे ज्या माणसाच्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये भावना प्रामाणिक आहे त्या माणसाच्या उपोषणामध्ये आंदोलनामध्ये फक्त सहभागी म्हणून नव्हे तर त्या माणसाबरोबर लागला रक्त सांडावं लागलं तर ती रक्त सांडण्याची तयारी आमच्या सर्वांची असणार आहे आज आपण सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचं उद्याचा संघर्ष आपल्या सर्वांसमोर फार मोठा आहे बच्चू भाऊ मी तुम्हाला सांगू इच्छितो दोन दिवसापूर्वी माझ्या भागातल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची मी दैनीय अवस्था लक्षवेधी म्हणून विधान भवनामध्ये अधिवेशनामध्ये मांडली दुर्दैव महाराष्ट्राचा असा आहे मी जी लक्षवेधी मांडली बच्चू भाऊ मी द्राक्षाच्या संदर्भातली लक्षवेधी मांडली कृषी मंत्री उठले त्यांनी मला सांगितलं उत्तर देताना कि मी सुद्धा द्राक्ष उत्पादक भागातून येतो त्यांनी मला प्रक्रिया सांगायला चालू केली बच्चू भाऊ हे लोकप्रतिनिधी म्हणून द्राक्ष उत्पादक भागातून निवडून येतात आणि द्राक्ष कसे उगवतात हे सुद्धा कृषी मंत्र्यांना माहित नव्हतं मी त्यांना म्हणलं शासन मनला मला चुकीचं उत्तर देत आहे आपल्याला द्राक्षाची उगवण्याची प्रक्रिया माहित नाही मला तुम्ही दिलेलं उत्तर मान्य नाही म्हणून मी लक्षवेधीला उत्तर देताना सांगितलं ज्यांना शेती समजत नाही अशी मनस आज या राज्याच्या शेती मंत्री म्हणून बसलेली आहेत आमची प्रामाणिक भावना माझी शासनाला विनंती असणार आहे आज इथे जनसमुदाय बघण्याची त्यांनी आवश्यकता आहे इथल्या शेतकऱ्यांची भावना समजून घेणारा शेती मंत्री या महाराष्ट्राला मिळाला पाहिजे आणि त्याला शेतीतलं कळत असा शेती मंत्री मिळाला पाहिजे अशी जर भावना आम्ही व्यक्त केली तर काय चुकीचं आहे हे शेती मंत्री द्राक्षाचं नुकसान झालेलं जा बघायला जातात आणि तिथं शेतकऱ्यांना काय म्हणतात कि इथं का पंचनामा करायचा काय आज तुमच्या कल्पक बुद्धेकडे बघून आम्हाला सुद्धा प्रश्न पडतो ढेकूळ मातीचा आहे का ढेकुळ तुमच्या बुद्धीचा आहे हा सुद्धा प्रश्न तुमच्या करते बघून आमच्याकडे लाभतोय आज बच्चू भाऊ नेतृत्व या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या साठी उभारलेला आहे आपण सर्वांनी या पुढच्या कि आपला नेता एकटा पडला नाही पाहिजे आपला नेता एकटा संघर्षामध्ये पडला नाही पाहिजे आपला नेता संघर्ष करतो त्यावेळेस तुमच्या आमच्या ताकदीच्या जोरावरती आपला नेता संघर्ष करत असतो उद्या न्याय मिळाला तर बच्चू भाऊला न्याय मिळणार नाही उद्या कर्ज झाली तर एकट्या बच्चू भाऊची कर्ज होणार नाही उद्या हमी भाऊ मिळाला तर एकट्या बच्चू भाऊच्या राणाला हमी सर्वांच्या राणाला हमी भाऊ मिळणार आहे ही भावना तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचे आणि शेवटपर्यंत बच्चू भाऊ बरोबर या मागण्यांच्या बरोबर उभा राहण्याची भूमिका आपण सर्वांनी घ्यायचे बच्चू भाऊ या सगळ्यांच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो या महाराष्ट्राच्या विधानसभेचा सदस्य म्हणून आणि आराबांचा मुलगा म्हणून माझ्या शेवटच्या श्वासाबरोबर पर्यंत मी तुमच्या मागण्यांबरोबर तुमच्या बरोबर उभा असेल एवढंच आज या ठिकाणी मी सांगतो आणि मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो खर तर बैलगाडीत आम्ही दोघं उतरलो मला भीती एकच होती आजूबाजूला सगळे उंच माणसं बच्चू भाऊ दिसतील मी दिसणारच नाही मला कोणी हार डोक्याला धरून बाहेर काढलं तर मी बाहेर पडेल पण बच्चू भाऊच्या कार्यकर्त्यांनी मला सांभाळून घेतलं त्याबद्दल ते मी त्यांचा सुद्धा मनापासून आभारी आहे